गंगाखेड तालुक्यातील तालुकास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा अक्षरशः गोंधळात आणि संतापाच्या वातावरणात अर्धवट थांबल्या. कारण परभणी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांचा बोगस कारभार, निधीचा गैरवापर आणि विद्यार्थ्यांशी होत असलेला अन्याय. आज सकाळी सुरू झालेल्या या स्पर्धेत बॅडमिंटनची नेट, शटल, प्रशिक्षित पंच, वैद्यकीय व सुरक्षा व्यवस्था काहीच उपलब्ध नव्हते. सरकारकडून तब्बल दहा हजार रुपये अनुदान मिळूनही प्रत्यक्षात हजार रुपयांचा खर्चही झाला नाही, असा आरोप क्रीडा शिक्षकांनी केला. याविरोधात क्रीडा शिक्षक प्राध्यापक चैतन्य पाळवदे यांनी ठाम भूमिका घेतली. मात्र तालुका क्रीडा संयोजक विलास राठोड यांची पात्रताच संशयास्पद असल्याचे उघड झाले. या प्रकरणात विद्यार्थ्यांचा वेळ, श्रम आणि मानसिक छळ झाल्याचा आरोप होत असून पालक व क्रीडा शिक्षकांनी दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी केली आहे.
विचारू, आज तालुकास्तरीय बॅडमिंटनची स्पर्धा आहे आणि तुम्ही ग्राउंडमध्ये बसला आहात. अं, स्पर्धेसाठी कशामुळे ग्राउंडमध्ये बसला? स्पर्धा होत नाहीये का?
आम्हाला शटल उपलब्ध नाही आहे, नेट उपलब्ध नाही आहे. जोपर्यंत आम्हाला साहित्य मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
ओके. विद्यार्थ्यांना साहित्य न मिळाल्यामुळं तालुकास्तरीय अनुदानित क्रीडा स्पर्धा आहेत या शालेयच्या, त्याच्यामुळं इथं विद्यार्थ्यांनी स्पर्धा थांबवलेली आहे.
प्रतिनिधी प्रेम सावंत, Satyaketu News Network, Gangakhed.